नैराश्यातून कसे शब्द बाहेर पडतात हे आता अनंत गीते यांच्या मुखातून जनतेला ऐकायला मिळत आहे. आपल्यावर कोरोनाची महामारी आली त्यावेळी हेच अनंत गीते कुठे होते असा संतप्त सवाल करताना संकटाच्या काळात संवेदना असाव्या लागतात, मानवतावादातून प्रत्येकाकडे बघायचे असते, मात्र हेच अनंत गीते विसरले आहेत अशी टीका महायुतीचे रायगडचे उमेदवार सुनील तटकरे यांनी केली आहे. माणगाव खरवली येथे महायुतीचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना तटकरे बोलत होते. पुढे बोलताना तटकरे म्हणाले, जन्माने मी गवळी समाजाचा असलो तरी नशिबाने मी कुणबी बांधवांचा आहे, याचा मला अभिमान आहे. काबाड कष्ट करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे महायुतीचे सरकार उभे राहिले आणि यापुढेही राहील असे आश्वासित केले. या तालुक्यासह जिथे दूरध्वनीची समस्या भेडसावत आहे अशा सर्व खेड्यापाड्यात येत्या 6 महिन्यात खासदार फंडातून 4Gचे नेटवर्क उभे केल्याशिवाय थांबणार नाही. या भागातील तरुण वर्ग शेतीकडे वळला पाहिजे. या गावात कलिंगडाची शेती मोठ्या प्रमाणात होते, यावर येत्या कालावधीत नक्कीच काम केले जाईल असा शब्द तटकरे यांनी दिला आहे. माझ्या मतदारसंघातील खेड्यापाड्यातील सगळ्या गावांची नावे सांगतो, मात्र अनंत गीते यांनी खेड्याची नको, तालुक्यातील एका गावाचे नाव जरी सांगितले तरी ते या मतदारसंघात काम करत होते हे मी मान्य करेल असे आव्हानच दिले. माणगाव तालुक्यात कुणबी समाजासाठी भवन करण्याचा प्रयत्न केला, त्यात माझा खारीचा वाटा आहे हेही तटकरे यांनी आवर्जून सांगितले. या मेळाव्याला शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरत गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या सायली दळवी आदींसह महायुतीचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घराच्या चौकटीच्या बाहेर आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नव्हतं. करोनासारखं अत्यंत संकट ज्यावेळेला असताना निसर्ग चक्रीवादळाचा प्रचंड पद्धतीचा तडाखा ज्यावेळेला आला, यांना योगिता चव्हाणांना सांगत होतो की तुम्ही त्यावेळेला जात जाऊ नका. अनेकांचं दुर्दैवीरित्या ज्यावेळेला दफन किंवा मृत्युमुखी पडत होते, स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेला अनेकांना जावं लागत होतं, आपण त्यावेळेला थांबत होतो. त्या कालावधीमध्ये दिसले नाही. पूरग्रस्त परिस्थिती महाडला आली त्यावेळेला दिसले नाही. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा माणगावसहित सगळ्या शहराला बसला, गीते साहेब तुम्ही कधी दिसला नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नव्हता आणि त्याच्यावरती तुम्ही काल तर अतिशय योग्य काय बोललात मला कळू शकलं नाही. 40 वर्ष राजकीय जीवनामध्ये वावरलेली माणसं असं कसं बोलू शकतात? त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की रायगडची जनता तुम्हाला विचारते, कोरोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ, महापुराच्या संकटामध्ये तुम्ही कुठं होतात? भरत शेठ, कसं तुम्ही त्यांना सहन केलं तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. या गांभीर्यपूर्वक प्रश्नावरती त्यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर किंवा चेहऱ्यावरती उसलं तरी गांभीर्य आणायचं, पण ज्यांच्या मनात आयुष्यभर कधी लोकांचा सेवा करण्याचं स्पर्श केला गेला नाही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हसून दिलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या माझ्या रायगडकरांना मदत करण्यासाठी तुम्ही का आला नाही याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही ज्याला हसून देता याचा अर्थ तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता. आता जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करेन.